श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, हिंदू धर्मात रथसप्तमीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक वर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला आपण रथसप्तमी साजरी करतो. तर यंदा रथसप्तमी आज म्हणजेच शुक्रवारी 16 फेब्रुवारी 2024 रोजी आहे. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची पूजा केली जाते. हा दिवस सूर्याचा जन्मदिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. या दिवशी सूर्याची उपासना केल्याने आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. पद्मपुराणानुसार या दिवशी पहिल्यांदाच सूर्याची किरण पृथ्वीवर पडली आणि त्यामुळे रथसप्तमीचा हा दिवस सूर्यदेवाला समर्पित केला जातो. तर या दिवशीची सूर्याला अर्घ्य दिल्याने, सूर्यदेवांची पूजा केल्याने अनेक लाभ मिळतात आणि आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. तर त्याचबरोबर बघा, सूर्यनारायण भगवानची अत्यंत प्रभावशाली सेवा आपल्याला कुठली सेवा करायची आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये सूर्यदेवतेची कुठली अशी एक अत्यंत प्रभावशाली सेवा आपल्याला करायची आहे हे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, सूर्यदेव हे एकमेव असे देव आहेत ज्यांचे आपण दररोज दर्शन घेतो. हिंदू धर्मात सूर्यदेवांना विशेष महत्त्व आहे. सूर्यदेव हे मानसन्मानांचे कारक आहेत. असे या सूर्यदेवाला माघ महिन्यातील सप्तमी तिथी समर्पित आहे. या तिथीला जर आपण सूर्यदेवांची योग्य पद्धतीने सेवा केली, त्यांची आराधना केली तर आपल्याला जीवनात सर्व सुखांची प्राप्ती होते. त्याचबरोबर बघा, सूर्यदेव हे सर्व ग्रहांचे राजे मानले जातात. तर या सूर्यदेवांची जर आपण दररोज पूजा केली किंवा त्यांना दररोज अर्घ्य दिले तर आपल्याला उत्तम आरोग्याची प्राप्ती होते असे म्हटले जाते. त्याचबरोबर बघा, सूर्यदेवांना या दिवशी जलार्पण केल्याने किंवा अर्घ्य दिल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या, अडचणी दूर होतात आणि आपल्याला सूर्यदेवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर बघा, आजच्या दिवशी आपल्याला सूर्यदेवांची एक अत्यंत प्रभावशाली सेवा करायची आहे. तर ती सेवा म्हणजे सूर्याष्टकम. हे सूर्याष्टकम जर आपण 21 किंवा 11 वेळेस जर वाचले तर आपल्याला सूर्यदेवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आज सूर्यदेवतांचा जन्मदिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. त्याचबरोबर रथसप्तमी हा दिवस अत्यंत आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत खूप महत्त्वाचा सण मानला जातो. म्हणून आज अवश्य आपण सूर्यदेवतांची सेवा करायची असते. त्याचबरोबर त्यांची आराधनासुद्धा करायची असते आणि आपल्याला काही उपायसुद्धा करायचे असते. ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये सूर्यग्रह हा कमकुवत असतो त्या मान सन्मान आयुष्यामध्ये मिळत नाही. त्याचबरोबर आजारपण, रोग, बाधा ह्या सतत जडलेल्या असतात. त्यांची मानसिक स्थिती चांगली नसते आणि म्हणूनच आपल्याला आजारपण, रोग बाधा किंवा व्याधी ज्या काही असतील त्या दूर होऊन आपल्याला उत्तम आरोग्याची प्राप्ती व्हावी, आपल्याला समाजामध्ये मान सन्मान मिळावा, प्रतिष्ठा मिळावी, यासाठी आपल्याला सूर्यदेवांची एक अत्यंत प्रभावशाली सेवा करायची आहे. तर बघा, आपल्याला आज सूर्यदेवतांचा अत्यंत प्रभावशाली स्तोत्र म्हणजेच सूर्याष्टकम हे स्तोत्र आपल्याला आज पठण करायचे आहे. आपल्याला जितके शक्य होईल तितके आपण हे पाठ करायचे आहेत. तर बघा, सूर्याष्टकम हा जर पाठ तुम्ही जर आजच्या दिवशी केला तर सूर्यदेवतांचा आशीर्वाद आपल्याला लाभेल व आपल्या आयुष्यामध्ये आजारपण, रोग बाधा यासारख्या सर्व समस्या दूर होऊन आपल्याला उत्तम आरोग्य, मान सन्मानाची प्राप्ती मिळेल व मान प्रतिष्ठा प्राप्त होईल. तर बघा, आज रथसप्तमीच्या दिवशी अवश्य सूर्यनारायण देवतांची ही आपल्याला सेवा करायची आहे. तर ही सेवा आपल्याला सूर्य मध्यावर आला किंवा 12 वाजायच्या टायमाला ही सेवा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर बघा, जर ही सेवा तुम्ही केली तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये फरक दिसून येईल व आपल्याला उत्तम आरोग्य, मान सन्मान, मान प्रतिष्ठा ही प्राप्त होईल. तर बघा, ही आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.